मी राजकारणाचा राजकारणी नाही, मला व्हायचंही नाही. मी समाजसेवक आहे आणि म्हणून मी जातीपातीचं धर्माचं राजकारण करत नाही. मी घाबरत नाही कोणाला. माझ्याकडे जातीच्या गोष्टी घेऊन लोक येतात तेव्हा मी सांगतो, जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात. माणूस हा जातीने मोठा नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता आणि जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हे कन्व्हिक्शन म्हणून स्वीकारणाऱ्यापैकी मी एक आहे. आज अपप्रचार सुरू आहे की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहे. चारशे लोक याकरता आम्ही म्हणतोय की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहे. मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे. तुमच्यापैकी अनेक लोक आहे, जाऊन तपासून घ्या. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिस आणि सात जजेस खंडपीठाने या केसमध्ये निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व बदलवता येत नाही. आणि घटनेचं जे मूलभूत तत्व आहे, ज्याला इंग्लिशमध्ये प्रिएम्बल म्हणतात, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech, हे जे संविधानाचा भावार्थ आहे, मूलभूत तत्व आहे, ते बदलता येऊ शकत नाही. आणि जे काँग्रेसवाले तुमच्याकडे येतील त्यांना माझा प्रश्न विचारा की आजपर्यंत संविधान ऐंशी वेळा तोडायचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेस पार्टीने केलं. ऐंशी वेळा. कवाडे साहेबांना आठवत असेल की मी दीक्षाभूमीच्या कार्यक्रमात होतो, पवार साहेब होते तेव्हा कवाडे साहेब आमच्या बरोबर नव्हते. त्यांनी भाषणात सांगितलं, त्यावेळी प्रचार सुरू होता की जो कोणी बाबासाहेबांचं संविधान तोडेल त्याचे आम्ही हात कापू. सभा मी नंतर पवार साहेब माझ्या कानात म्हणाले, तुला बोलवतात आणि असं बोलतात हे बरोबर नाही. मी म्हटलं काय हरकत नाही, बोलले तर बोलले. पण पवार साहेब भाषणाला बोलले ते हेच बोलले. आणि मग सभा संपल्यावर मी पवार साहेब म्हणलं दोन मिनिटं थांबा, आणि कवाडे साहेबांना म्हणलं इकडे या, याचे हात तोडा म्हणलं आता. <laughs> कारण ऐंशी वेळा संविधान तोडणारे काँग्रेस पार्टी, म्हणजे कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, आणि आम्हाला बदनाम करतात. बुद्ध सर्किट बनवणारे आम्ही जातीयवादी, दीक्षाभूमीचा काम करणारे आम्ही जातीयवादी, आणि अनेक लोक मला मत देतात, देत नाही, हा त्यांचा अधिकार आहे. मी मताकरता राजकारण नाही करत. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं की मी सामाजिक कार्यकर्ता.